नमस्कार, विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. एक इंटरेस्टिंग गोष्ट आणि किस्सा आपल्या समोर घेऊन आलो आहे की अभिनव एज्युकेशन सोसायटी जे भोर पुणे खंडाळा या ठिकाणी एज्युकेशन सोसायटी आहे, त्या सोसायटीच्या 1600 विद्यार्थ्यांचा प्रश्न. बँक ऑफ बडोदा या बँकेने अभिनव एज्युकेशन सोसायटीला एक नोटीस दिली. 32 कोटीचं देणं असलेलं या एज्युकेशन सोसायटीनं ते देणं न दिल्यामुळं बँकेने अखेर त्या सोसायटीला आणि त्या कॅम्पसला टाळ ठोकलं आहे. मागे जेव्हा अशीच घटना घडली होती त्यावेळी त्या विद्यार्थ्यांनी त्यांना विरोध केला आणि ते टाळ ठोकून दिलं नाही, परंतु दुर्दैवानं 6 तारखेला विद्यार्थ्यांच्या विरोधाला न जुमानता त्या ठिकाणी त्या कॅम्पसला टाळ ठोकलंय. सदरचं कॅम्पस हे इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट, महाविद्यालय अशा विविध अंगी 1600 विद्यार्थ्याला कॅरी ऑन करणारं कॅम्पस आहे. त्या ठिकाणी हॉस्टेलची सुविधाही आहे, हॉस्टेलचे अनेक विद्यार्थी आहे, परंतु अचानकपणे बँकेने हा स्टँड घेतल्यामुळे, परंतु हा स्टँड अचानक घेतला नाही, वारंवार सांगण्यात आलं होतं की जी थकबाकी आहे 32 कोटीची ती भरा, परंतु दुर्दैवानं ते न भरल्यामुळे 15 हेक्टरच्या संपूर्ण कॅम्पसला टाळं ठोकलंय आणि 24 तास सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी गस्त देत आहेत. त्यामुळे 1600 विद्यार्थ्यांचा भवितव्याचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे. विषय फार मोठा आहे, परंतु अजून कोणीही दखल त्या ठिकाणी घेतलेली नाही हे गांभीर्यानं सांगावं लागतंय. उद्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे, परंतु त्या पालकांनी या दिवशी तहसीलदार कचेरीसमोर आंदोलन करण्याचं नियोजित केलं आहे किंवा त्यांच्या मनात रस्ता जाम करण्याचेही संकेत आहेत. परंतु सदरचा एकूण प्रश्न गंभीर असताना राजीव जगताप जे त्या एज्युकेशन सोसायटीचे प्रमुख आहेत ते अजूनही धीर देत आहेत की आम्ही ऑनलाईन लेक्चर चालू करू. सर, ऑनलाईन लेक्चर चालू करून फायदा काय? कारण की जवळजवळ 17 तारखेपासून मुलांच्या परीक्षा सुरू होत आहेत आणि अशा परीक्षा कालावधीमध्ये ऑनलाईन लेक्चर या विद्यार्थ्यांना कितपत तारतील हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. डायरेक्टर असतील टेक्निकल एज्युकेशनचे किंवा त्या संबंधित खात्याचे मंत्री असतील, त्यांच्या कानावरती हा विषय गेलेला आहे. एकंदर 1600 विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न हा या बँकेमुळे आणि त्या शिक्षण संकुलाला सीलबंद केल्यामुळे उपस्थित राहिला आहे. विषय संस्था आणि बँक यांचा असला तरी मध्ये विनाकारण विद्यार्थी भरडले जात आहे. पालकांची भूमिका ही रास्त आहे. पालकांनी सांगितलेलं आहे की पर्यायी व्यवस्था करा, पण करणार कोण, कारण की विद्यार्थ्यांची संख्या फार मोठी आहे. अभिनव एज्युकेशन सोसायटी 21 वर्षापासून, साधारण 2001 पासून शिक्षणाच्या क्षेत्रात चांगलं काम करते, परंतु अचानक संस्था चालकांच्या हलगर्जीपणामुळे 32 कोटी लोन न फेडल्यामुळे हे संकट विद्यार्थ्यांवरती आणि पालकावरती फार मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. वर्ष वाया जाऊ शकतो, परीक्षेमध्ये स्ट्रेस येऊ शकतो आणि अशातच हा नाहक स्ट्रेस या विद्यार्थ्यांना आलेला आहे. आणि तरीही संस्था चालक आश्वस्त करतायत की आम्ही सुप्रीम कोर्टात केस टाकली, पण केस टाकून काय होणार, शेवटी त्या विद्यार्थ्यांना रिलीफ मिळणं महत्त्वाचं आहे. आणि असं समजतंय की त्यांनी टाकलेली केस आहे तीही एका विद्यार्थिनीमार्फत टाकलेली आहे, म्हणजे संस्थेने एका विद्यार्थींना पुढे करून ती केस सुप्रीम कोर्टात टाकलेली आहे. एकंदर मालमत्ता सील झालेली आहे. 1600 विद्यार्थी आज रस्त्यावरती आलेले आहे. पालकांचा आक्रोश वाढतोय. मला वाटतं या सर्वांमध्ये हस्तक्षेप करण्याची गरज असून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला त्यांनी पाचारण केलं आहे आणि अशा माध्यमातून आपण ही जागरूकता घडवून आणली पाहिजे, दाखवली पाहिजे की विद्यार्थ्यांचा अन्याय दूर होण्यासाठी या शिक्षण मंत्री असणारे किंवा मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. चंद्रकांतदादा पाटील असतील, पुण्याचे आहेत ते, कोथरूडचे आहेत, त्यांनी यामध्ये लक्ष घालून या भोर खंडाळा येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीचा प्रश्न लवकरात लवकर सोडून तेथील विद्यार्थ्यांना न्याय देतील यात काही शंका नाही. धन्यवाद.